जाणता राजा मित्रमंडळ व उमराणे ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सव विविध उपक्रमांसह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी उमराणे मावळखोऱ्याचे ग्रामदैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरात माजी सरपंच दत्तू पंडित देवरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शिवजन्म उत्सवास सुरुवात करण्यात आली. स्वराज्याच्या भगव्या ध्वजाचे पूजन माजी सोसायटी संचालक भिलास रावण देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजीराजे चौकात शिवजयंती उत्सवाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन बाजार समितीचे संचालक सुनील देवरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यानंतर पंकज ओस्तवाल तसेच गावातील प्रमुख मान्यवर, बारा बलुतेदार, अठरा पगड बहुजन समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजीराजे यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूल, प्राथमिक विद्यामंदिर, व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूल मधील सर्व विद्यार्थी शिवकालीन वेशभूषा करून सहभागी झाले होते. याप्रसंगी उमराणे येथील पत्रकार वसंत रौंदळ, संगीता रौंदळ, भगवान देवरे, विनोद पाटणी, संजय देवरे, लक्ष्मण देवरे, अनिल पाटणी, मुख्याध्यापक रामदास कुवर, संदीप देवरे, सुनील देवरे, शरद पवार, गोसेवक सुनील देवरे, महेश चिमणपुरे तसेच लोकमत गुरुवर्य सन्मान पुरस्कार विजेते पी के सूर्यवंशी, अयोध्या कार सेवक संजय गायकवाड, वाचनालय चालक चिंतामण मगर, तिसगाव येथील एकशे साठ वर्ष पूर्ण झालेले हनुमंता गोविंदा देवरे, सीताराम परसराम देवरे, सेवेकरी रवी गायकवाड, त्र्यंबक देवरे, साई पाटील, नर्मदा परिक्रमा पूर्ण करणारे खंडेराव देवरे यांचा यावेळी शिवचरित्र भेट देऊन बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे, सभापती प्रशांत देवरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य यशवंत शिरसाटे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती धर्मा देवरे, माननीय सरपंच दत्तू देवरे, बाळासाहेब देवरे, संदीप देवरे, संजय खंडेराव देवरे, महेंद्र मोदी, मुख्याध्यापक संजय हिरे, सुभाष गायकवाड, निवृत्ती शेवाळे, सचिन देवरे, बाळा पवार, संदीप शिरुडे, संदीप पगारे या सर्व शाळेचे शिक्षकवृंद आदी मान्यवर उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविकात मंडळाला आज तीस वर्ष पूर्ण झालेले असून आपणच राजा व आपणच प्रजा या कार्यपद्धतीने मंडळाचे कार्य प्रत्येक क्षेत्रात अखंडपणे सुरू असल्याचे प्रतिपादन केले. जाणता राजा मित्रमंडळाचे कार्य हे छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेचा आदर्श घेऊन मंडळाचे कार्य चंद्राच्या कलेप्रमाणे वाढतच जाणार आहे, असे उद्गार माननीय यशवंत शिरसाट यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना व्यक्त केले. तसेच विलास देवरे, प्रशांत देवरे यांनी मंडळाच्या कार्याचा गौरव केला. यावेळी श्री सुनील देवरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
होती. महाराष्ट्रातून हजारो हजारोनी कारसेवक अयोध्येला गेले होते आणि या उमराणा नगरीचे रहिवासी व महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या वंशावळीतील संजय गायकवाड हे त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी मस्जिदीच्या तोंड्याच्या कामासाठी महत्वाचं योगदान दिलं आणि त्यांनी विटा पण आणल्या होत्या आणि त्या अशा योद्ध्याचा पण या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.